या चायने तुम्हाला काय फायदा होईल? तर या चायने सगळ्यात पहिला तुम्हाला फायदा होणार आहे ग्रेविंग, भुकेचं ग्रेविंग जे असतं ना, म्हणजे बऱ्याच वेळा आपण चांगलं व्यवस्थित जेवण तर करतो पण मध्येच आपल्याला चटपटीत खायची भूक लागते, गोड खायची भूक लागते, एकदम असं खावंसं वाटतं, ती तुमची ग्रेविंग जी ती तलब आहे ती कमी होणार. तुम्ही रेग्युलर 2 टाईम हा चहा घेत आहे, हा काढा नाही आहे, हा चाय आहे एक वेगळ्या प्रकारचा, जर घेतलात तर आपली जी रोज कॅफेनयुक्त चहा असते ती घ्यायचं ग्रेविंग तुमची कमी होणार. शिवाय आता सीझन चालू आहे लग्नांचा, काही ना काही प्रोग्राम्स असतात प्रत्येक ठिकाणी, तर तिथे जाऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला गॅस, ॲसिडिटी, अपचन याचे त्रास होतात, तर हे सुद्धा त्रास तुमचे या चायने कमी होणार आहेत.
इथे मी एका व्यक्तीसाठी चहा बनवत आहे, त्यामुळे पातेल्यात मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. चहाचा मुख्य घटक आहे आलं, त्याच्यामुळे मी घेतलं आहे ते आलं. ते अर्धा इंच आल्याचा तुकडा मी वापरणार आहे. आल्यामध्ये व्हिटॅमिन ए, डी, लोह, झिंक आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं. आलं खाल्ल्यामुळे पचनाचे विकार सुधारतात. त्याशिवाय ब्लड प्रेशर, मायग्रेन म्हणजे अर्धशिशी डोकं दुखणं यासाठी आल्याचा खूप चांगला फायदा आहे. 2 हिरवी वेलची मी घेतली आहे. वेलचीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म भरपूर असतात. वेलची शरीराला आतून डिटॉक्स करते, त्यामुळे शरीराच्या त्वचेवरील डाग, मुरुम, चट्टे दूर होतात. शिवाय वेलची ही पचनक्रिया सुधारण्यास मदत करते, श्वासाची दुर्गंधी कमी करते आणि मानसिक तणाव कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. तुळशीची 5-6 पाने घ्यायची आहेत. मला तुळशीची पाने कमी मिळाली, तुम्ही जरा जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. तुळशीच्या पानांबद्दल सांगायचं झालं तर अँटीऑक्सिडंट आणि अँटीबायोटिक गुणधर्म तुळशीच्या पानांमध्ये असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. तुळशीचे सेवन केल्याने सर्दी, खोकला, दमा यासारख्या श्वसनाच्या समस्यांवर आराम मिळतो. पचन सुद्धा सुधारते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास ह्याची मदत होते आणि बद्धकोष्ठता म्हणजे ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांना सुद्धा याचा फायदा होतो. यामध्ये आता मी तुळशीची पाने घातलेली आहेत. आलं आणि वेलची खलबत्त्यामध्ये चांगलं ठेचून घ्यायचं किंवा छोटीशी जी किसणी असते त्याच्यामध्ये किसून घेतलं तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आता मी ते ॲड केलेलं आहे. याला चांगल्यापैकी उकळी काढायची आहे. ढवळून घेऊया आणि आता चांगली उकळी काढूया. अजून याच्यात एक घटक घालायचा आहे, तो शेवटी आपण घालणार आहोत. यामध्ये आता शेवटचा घटक घालायचा आहे ते म्हणजे थोडासा गूळ. ज्यांना मधुमेह म्हणजेच डायबिटीस आहे त्यांनी गुळाचा वापर करू नये, बाकीचे सर्वजण गूळ वापरू शकतात. या चहामध्ये चांगली याला उकळी काढायची आहे. गूळ खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता सुद्धा गुळाने कमी होते. गुळात लोह मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे शरीरातील लोहाची कमतरता दूर होते. रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी या चहाचा तुम्हाला फायदा होणार आहे.
आता हे चहाला आटवायचं नाहीये, चांगली उकळी येऊ द्या 2 वेळा, मग मी गॅस बंद करणार. ज्यांनाही आपला रोजचा चहा कमी करायचा आहे किंवा सोडायचा आहे त्यांनी या चहाचा उपयोग नक्की करा. कमीत कमी दिवसातून 2दा हा तुम्ही घेऊ शकता चहाच्या जागी, जेणेकरून बऱ्याच जणांना आपला चहा पावडरचा चहा न घेतल्यामुळे डोकेदुखीचा त्रास होतो किंवा अस्वस्थ वाटतं, ते होणार नाही. आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी दुपारी जेवल्यानंतर 45 मिनिटांनी आणि रात्री जेवल्यानंतर 45 मिनिटांनी हा चहा 2दा घेणे, म्हणजे 4दा नाही घ्यायचा आहे, दिवसातून 2दाच घ्यायचा आहे. आता तुम्ही ठरवा तुम्हाला कधी घ्यायचा आहे.
नमस्कार, मी सौ Nita Surve, प्रमाणित योग शिक्षिका, फॅट लॉस मोटिवेशनल स्पीकर. आजपर्यंत बऱ्याच सखींनी माझ्या मार्गदर्शनानुसार त्यांचं इच्छित वजन गाठलं, ते सुद्धा घरात राहून नैसर्गिक पद्धतीने. नैसर्गिक पद्धत म्हणजे काय? योग्य व्यायाम आणि योग्य आहार करून. तुम्हाला सुद्धा घरात राहून वजन कमी करायचं आहे नैसर्गिक पद्धतीने, तर आपली फॅट लॉस मोटिवेशन बॅच 1 जूनपासून सुरू होत आहे. 5 महिन्याची ही बॅच असणार आहे. 5 महिन्याच्या या बॅचमध्ये पूर्ण समर्पण देऊन स्वतःसाठी काम करायचं आहे. या बॅचची फी आहे, कशा प्रकारे हा प्रोग्राम चालेल, कशा प्रकारे ह्याच्यामध्ये स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा आहे, व्यवस्थितपणे तुम्ही याच्यावर फोकस करता तर 5 महिन्यात 12, 15, इवन 20 किलोपर्यंत सुद्धा तुम्ही वजन कमी करू शकता. तर पूर्ण बॅचचं मार्गदर्शन हे मराठीमधून असणार आहे आणि तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, घरातूनच हे सगळं असणार आहे. ऑनलाईन आपला प्रोग्राम असणार आहे.